प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरण कार्यकर्त्यांनी केली पंचगंगेची पाहणी. कोल्हापुरातील जयंती नाल्यातील प्रदूषित पाणी थेट पंचगंगा नदीत मिसळत असल्याने पंचगंगा प्रदूषणात मोठी वाढ झालेली आहे. पंचगंगा प्रदूषण प्रश्न आज जयंती नाल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण कार्यकर्ते आणि महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांकडून संयुक्त पाहणी होणार होती. मात्र या पाहणीला महापालिकेतील अधिकाऱ्यांनी दांडी मारलेली आहे. दोन दिवसांपूर्वी हरित लवादाने पंचगंगा प्रदूषण प्रकरणी कोल्हापूर महानगरपालिकेला अडतीस कोटी रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. असं असताना देखील महापालिका अधिकाऱ्यांना मात्र याचं गांभीर्य असल्याचं दिसून येत नाही. पंचगंगा प्रदूषण प्रकरणी प्रशासस्ता सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी तक्रार नोंदवलेली आहे.
नाले सफाईबाबत अनेक वेळेला वल्गना केली जाते की नाले सफाई नाले सफाई, हे नुसता गाळ हलवला जातोय, प्रत्यक्षात हे काढलं जात नाही. जर तुम्ही नाला सफाईतनं सत्तावीस टन प्लॅस्टिक काढलं म्हणताय, सत्तावीस टन जर तुम्ही या ना-, नाल्यातनं जर प्लॅस्टिक काढत असाल तर तुम्ही तुमचा कचरा वट कचरा उठाव होत नाही ह्या याच्यावरनं दिसतंय. सत्तावीस टन हे प्लॅस्टिक कुठून ना कोण टाकतंय, तर ही महानगरपालिकेचेच कर्मचारी या नाल्यामध्ये कचरा टाकतायत आणि हे सर्व पंचगंगामध्ये मिसळतंय. ही वस्तुस्थिती आहे.
Bureau report S B N Marathi, Kolhapur.